गरोदरपणाची कहाणी सुरू होते अशी. प्रेग्नेन्सी कळली की मग घरात आनंद असतो. आईबाबांच्या चेहऱ्यावर तर आनंद मावेनासा होतो. आजी आजोबांना नातवंडांसोबत काय काय करायचं आहे याची स्वप्न रंगवून ठेवतात. बघता बघता कधी सात महिने होतात हे समजत नाही आणि डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमाच्या तयारीला सुरुवात होते. बघता बघता तोही कार्यक्रम आजवर येऊन ठेपतो. तेथे मात्र मन जरा उदास होतं. आपल्या मनात एक असतं आणि घरच्यांच्या मनात एक असतं. एकाला मुलगी हवी असते तर एकाला मुलगा हवा असतो. बेबी शॉवरमध्ये काय येणार हे काय माहीत नसतं. बर्फी उचलली की मुलगी आणि पेढा उचलला की मुलगा. पण हे करणं गरजेचं आहे का? जो कोणी येईल किंवा जी कोणी येईल ती आपलीच मुलगी असणार आहे ना? आपण तेवढेच लाड करणार आहोत ना? असो, हा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम देखील सुरळीत पार पडतो. नंतर ना नववा महिना येतो. मनात धडधड असते की डिलिव्हरी चांगली होईल ना? डिलिव्हरी देखील चांगली होते आणि इटुकल्या पिटुकल्या पायांनी घरात बाळ जन्माला येते.